या बाजरीच्या भाकरी खायला. बाजरीच्या भाकरी आणि भेंडी केली बघा तडतडीत. रात्री बी वैशी केलती आणि आता बी केली या. त्या हाके पाहुण्याने आणून दिलती बघा भेंडी. भेंडी आणि भाकरी करायला चालू आहे त्या. भाऊजीचं जेवण चालू आहे तर सावलीला बसून. आणि इथं मी भाकरी करते.
या दूध भाकर खायला.
देऊ का तुम्हाला भाकर बिकर अजून एखादी?
दूध आणि भाकर खायला चालाय बघा.
ह्यांनी जेवलं, पहिली भाकर भाजली का ना आता भाऊजी बस.
बका लागले ते बाया मला. जाया जाय मला अजून गडबडीनं.
जा जा. कुठं चाललाय?
हाय जाय माझं काम आहे एका ठिकाणी. कालवण कशा त्याला हे कर की.
भाऊजी, देऊ का भेंडी?
दुधाच नसतं हे करू नकोस.
खवा, पाट भरून खावा. येळभर हिंडायचं आहे दुसरा.
झाले नाही ते भाकरी का पायलीच्या भाकरी टुकती? आम्ही कवा करायचं आणि खायचं? हा, तुझी वाट बघा 4 तास बस चुलीपाशी बसतीयस.
पाटाचं उठून करायचं का मग चूल मोकळी होता वा.
पाटाचं म्हणजे उठा, मला भाकरी करू दे, उठू.
करू दे माझी का मला खायला नाही तर करायच्या.
बाद झाले का आता?
हा,
पायलीच्या भाकरी खातीयस का?
पहिलीच्या खाली तुझ्या कुठं आम्हाला एकट्या पुरतं करून खायचंय.
हा, मग किती खायचं असतं? एक एक भाकर खाली मग बास की.
लेकर आहे ती आज.
उठ उठ, बस झाले भाकरी. तू 4 तास भाकरी करायची कवा आम्ही करून खायचं? हा, उठ लवकर उठ, झालं, बस झालं तेवढ्याच भाकरी.
ए, हात लावू नको तू, काय मागं सरकल सांगते या.
हा, उठ मग. हा, नखरेच बोल नको. 4 तास झाले मी चूल घातली इथं.
ए, तुला काय कळतं बिळतं ना? अक्कल बिकल आहे तुला काय का?
हा, अक्कल आहे मला, अक्कल आहे म्हणून तर मी आहे.
हा, भाकरी करते, भाकरी करून खाऊ. तुझी झाल्यावर तू कर.
मग दुसरी चूल घालून का स्वयंपाक करा तुमची तुम्ही.
अगं पण ती झाल्यावर तू कर.
हा, तिच्या आता 12 वाजता आले तर हिच्या भाकरी होई नाही का?
हा, काय तू करू
मी काय 4 वाजता करायचं का दिवस मावताना?
मग? लय नखऱ्यात बोलू नको टेंबड्यान.
हा,
लय पैलवान झाली का तू?
होय, पहिलवान झाली. बघा केवढी मोठी भाकर करते आता.
कुत्र्याला लागत नाही काय?
हा,
माणसाला जीव सुद्धा देणं झाली तू.
जीवन देना मस्त खाताया.
आराला कार आराला कार करत बसली तू.
अगं उठ तू, मला भाकरी करायची ते आहे, बस झालं. चार तू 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 पुन्हा तू तू वायली चूल घाल. हे माझ्या चुलीवर तू स्वयंपाक करू नकोस.
अगं तूच वाहिली राहा.
मी वायले राव, म्हणजे माझ्याच चूल आहे, मी आज आणली का लोकांच्या घरनं इथं?
तूच तूच वाहिली चूल करून राहा.
पहिल्यांदा घाल तरच मी चूल घातली आहे, त्यामुळं उठायचं पहिल्यांदा स्वयंपाकापासून माझ्या चुलीपासून.
तूच वाहिली चूल करून राहा. हा, नाटक करू नको लय.
हा, दिराला थोबाडा लावून बसले की गपचीप आता.
अगं तुला का टकुरीच्या वरनं जातंय का?
घे तर. ए, तूच तीन दगड दगड घे, आमच्या आम्हाला करून खाऊ दे आम्हाला.
ती चुल तू ते वाहिलं मारा, ते जळांचं बिंडा आणजा आणि ते तूच तू करून खा.
आम्ही जळण आणलंय, नाटक करू नकोस तशी.
हा मग नाटक करा ना, माझे मी बघेल.
जळण आम्ही आणलंय.
हा, मी खंडावर करेल. हा गौरीच्या खंड्यावर करेल. उठ.
मग कर जा.
हा, उठ की पण चल, माझी माझी मोकळी दे मला. चल.
कर येळभर करत बस आता इथं. झालं माझी एक भाकर भाजी.
ए एक हाय तेवढे पीठ संपवील मी.
पिठाला हात लावू नकोस फक्त तू आता.
का पिठाला हात लावू नको म्हणजे?
पिठाला हात लावू नको. दुसरा डबा आणला ह्याला धरू नकोस आता.
हा मग का ते पहिले डबे मीच का पीठ खाल्लं आहे का नाही?
तुला सांगते या. डबा कुठून नेऊन टाकलाच की मोठाला जर्मलचा माझा डबा. हा
होय तुझा जन्मडा नाही मोडून खाल्ला का म्या?
मोडलाच का एकलाच नेऊन कुणा टाव हाती पाय एकला बॅचील.
एकला डबा तुझा म्या. एवढी तुझ्यासारखी नाही की मी आगाव. तू हाय तेवढी
कुठलं बी सुकानच येतंय फुकाटच तुम्हाला.
फुकाटच आहे का? एकाच आहे वी.
का वाटा वाटा सकाळ पाणी लगेच आमचा स्वयंपाक चालू आहे, भाकरी खायला आम्हाला भुका लागली इथं. आणि तुझं वैताग आहे, दररोज तुझा वैताग आहे, किरकिर माझं डोकं करायला लागली.
अहो म्या खायचं नाही मग करून.
अगं मग तिचं होऊ दे जरा, थांब 10 मिनिटं.
सकाळपासून दौरा करूस तर कुठे गेलती? 8 वाजता पसरलीच की. हा
तुला काय घेणं नाही, मी किती का पसरना 12 वर तर पसरू दे, पण माझी माझी चूल मला मोकळी पाहिजे.
मग तवा करू खायचा. लोकांनी आयती चूल पेटवली का इथं येतेच पेटवायचीच ना आधी चूल.
म्हणून तू आता तू पहाटेची कर ना, 10 वाजता कर, पण तू तू वाहिल्यावर तिकडे चूल मांड कर स्वयंपाक. हे माझ्या चुलीवर करायचं नाही बघ आता. उठ. अगं उठ म्हणल्या उठत जा की जरा ग.
हे भैया एवढी भाकर भाजू दे, तुला काय येळभर थापून खायचंय ती खा.
चूलच तुझ्या नाव करून घेऊ आपल्या ना, तुझी
बस झालं. आई त्या शिळ्या
मग चूलच
चूल आहे का
चपात्या
माझ्या नावावर आहे या.
नव? तुझ्या नावावर लिहून देऊ का
काल
द्या की लिहून मग.
स्टॅम्पवर, ही चूल माझी आहे, माझ्या चुलीत कुणाचा अधिकार नाही.
हा द्या. हा द्या की मग, काय उपकार करताय काय?
काय लावलंय तमाशा तो येडी ये, तुला इथनं हाकलून दे पाहिजे आता.
हाकलून मी हाकलून जाते काय आता? पहिला दिवस गेला, आता माझा दिवस आले आहे.
आता तुझं कशाला दिवस आहे? इस्टेट माझी आहे सगळी,
होय इष्ट तुमचे डोंबले जे या.
तुझ्या नावावर गुंट आहे का?
नसू द्या आम्हाला, नकोच जमीन. कशाला तुमची जमीन मला?
जायच ना निघून तू आता.
तुम्ही सोनं करा ना मला आणि पैसा माझ्या नावावर जमीन करणार आहे वे. जमीन नको आहेच मला तुमची. हा
एवढं
चांगली घासून दे भांडी, तशी खंगळून भांडी ठेवू नको इथं. मी घासून परत तू तुझी भांडी ठेवते इथं. तू माझी बी घासून द्यायची साबणा निर्म्यान तिथनं उठून. हा मी तसं तशीच भाकरी करू काय?
कशात बी खरे उगा डोकं खाऊ नकोस तू.
मग ते घासून दे भांडी तुझ तू.
तुझं का हात मोडले तुम्ही?
माझा हात मोडा मी तो तुमच्या काय जीवावर ठेवते काय भांडी तशीच? मी भाकरी करून माझी मी ठेवते ना झाकून.
तुझ्या मी गावाच्या मागं बसत नाही का भांडी ठेवायला?
ए पण मा भेंडी दे मला यायला.
हा
अर्धी भाकर भेंडी. काय करायचं?
ही भांडी घासून आहे एवढी मला. मला भाकरी करू दे, मला बी खाया जाया. का मी बासू बासू काय 12 वाजतो.
अरे 1 वाजेपर्यंत बस लोक म्हणतोय कोण. आता 5 वाजे स्वयंपाक करत खा बस.
ही भांडी आण अगोदर घासून. हा.
भाकर दे मला.
कुठली भांडी?
ए भांडी भाकर दे.
भांडी घास.
भांडी सोन्याची आहे ती.
सोने आणि चांदीची असं पण भांडी घासली पाहिजे ते ना.
हा.
तसले खरकटीत खाऊ का मी?
अर्धी दे. काय अगं, किती छळ करते आमचा.
घास म्हणल्यावर बिनलाजाने कशी करते आज ग? डबा का घेऊन गेली तर मला भाकरी करायची ते.
माझं माझं होतं तिथं, माझं मला सामान ठेवू दे की.
हा, मग ते भांडी बी तू तू आणली होती, तू घासून दे मला.
माझी भाकर बाजू दे ती.
हा, बाज भाकर बाजून ते मला भांडी घासून आणून दे. मला भांडी आला तर उठतच नाही मी भांडी पण. अगं भाकर बाजून तर तुझी भांडी घासून दिली अगं पण मी.
उठत नाही म्हणजे कोणी मला बसलीस. मग तुझं तिथं बसच तर होतं का असून का?
मी घासून नाही, मी भाकरी केलं माझी मी घासून ठेवून.
तुला माझं नाव घे म्हणलं ना तसं तोंडानं पुन्हा बी म्हणू नको, पुण्यात म्हणू नको.
हा. ए, अगं तुला ताया बाया म्हणू का?
मला बोलूच नको तू. तुला बोललंय का कोण?
नाही, ताया बाया करते ना, मांडीत पाणीच करते तुला.
तुला कोण बोललंय का?
हा, माझ्यापेक्षा बारके म्हणले मी तुला पण मीच म्हणणार.
बोललंय का तुला कोण?
का ताया म्हणू का बाया म्हणू?
बारके अगं मला बोलूच नको ना. पुन्हा बी म्हणू.
नाही नाही, तुला दीदी म्हणते आता.
अगं बोलू नकोस का?
नाही, दीदीच म्हणते तुला मी.
तुझं गोड झाड तोबडात येत नाही, माझं नाव घेऊ कशाला तू तोबड घाण करतीयस?
हा. वा वा, माझं हे घाण होऊ दे नाही चांगलं होऊ दे ग बस.
आ? कडू एक माझं नाव कसं तुझ्या चांगल्या तोबडात घेतीयस? राहू दे.
अगं तू हायच तसली का बस.
बोलूच नको तुम्हाला. तुला बोल म्हणून काय बी तुला तिथं आली नाही का येऊन घेऊन?
अगं बोलतच नाही. ए, मी तुला बोलतच नाही. मी तुला ते भांडी घासून आण म्हणून सांगितलंय.
भांडी घासून
ए पुन्हा तांब
हा.
आण काय आण.
भरून दी बापूला.
हा?
तांब भरून पाणी दे. काय ती नादा लागत बसते सारखं बरोबर.
अहो, नादाला लागत बसली, भाकर बस जात फटका घालून बसली या.
अगं ते हाय मेंटल, त्याला मिरचीच्या हॉस्पिटलात न्यायला लागतंय.
मी तर त्याला आता कुठं बी नाव माझ्या इथं उरावर ठेवू नका. बरंच तुमचा बी माझ्या भोवती वैताग झालाय सगळ्यांचा तर.
का?
काय या? तोंड पुस किती?
भाकर कर आपली, तवा निघत नाही परत.
करपू दे काय? करपू दे, माझी मी घासणार आहे, तुला करायचं आहे. तवा घासून ठिक्यात घालून ठेवणार, तुला करू वाटली कर, खा वाटली खा.
भाकरी करतीय, करपून घालवतीयच.
बापा.
बसलीस का मोरा इथं पाटावर लगेचच येऊन?
हा? ए, मला काय घेणार, मी भाकर उलट सकट नाही.
अरे या.
आणि तुला कोण उलट म्हणून जोरदार केलाय?
हा, मग तीच म्हणलं ते आता भाकर भाजली की तवा ती भांडी घासून आण, मला भाकरी करू दे.
समजा कशा समजा माणसाला तर कब्जा करतीस करतीस, जागेवर कब्जा.
मग करणारच आहे मी आज.
माणूस इथं बसला का इथं लगेच जागेवर कब्जा घेऊन बसली.
मी इथं आणले आहे. हा,
मी इथं आणलं, बस का त्या इटावरच मग.
पोरा.
मग तूच बस का तुला बाई करते का कालवा करते का?
तुझ्या आईचं म्हणल्यावर
माझ्या इथे म्हणले मग ते करून खायचं असतंय.
इतका उशीर बसली ना, आता माणूस करायला लागलं का आली या.
अरे ये. अरे या ना.